डमरू आता आजकाल लवकर उठायला लागला आहे, म्हणजे 4च्या टायमिंगला उठतो तो. त्यानंतर तो जागीच असतो. मग 6 वाजता त्याच्या मामाने त्याच्यासोबत जरा टाईमपास केलेला. इकडं मग सगळं आवरून वगैरे डमरूला झोपू घातलेलं आणि माझ्या भावाने सगळा पसारा काढलेला कपड्यांचा. त्यानंतर डमरू परत उठलेला, माझा भाऊ त्याच्यासोबत खेळत होता. माझी मावशी मग त्यानंतर त्याला झोका देत होती, परत झोपवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो काहीच दिवसभर झोपलेलाच नाही. इकडं उमेश पण त्याच्या त्याच्या कामाला निघलेला आणि आज डमरू पालथा होण्याचा प्रयत्न करत होता. बराच वेळाचा तो ट्राय करत होता, पण त्याला काही जमेना. मग फायनली मी त्याचा एक शॉट घेतलेला आणि तो परफेक्टली मुवमेंट कॅप्चर झालेला आहे. इकडं उमेशचं काम चाललेलं आहे STचं. त्यानंतर संध्याकाळी सगळं आवरून वगैरे आमच्या शेजारचा जो एक मुलगा आहे तो आलेला डमरूसोबत खेळायला. तर डमरूला तो वॉल्टर वॉल्टर बोलत असतो, तर तो त्याच्यासोबत बडबड बडबड करत होता. आणि मग आम्ही संध्याकाळी जेवण वगैरे केलं. तिकडं उमेश पण त्याच्या ड्युटीवर होता आणि आज त्यांनी बघितलेलं की एक ladydriver होती, म्हणजे ती ST चालवत होती. म्हणजे महिला कुठेच कमी नाहीत, प्रत्येक ठिकाणी महिला आहेतच. तर खूप अभिमान वाटतो की मी पण एक लेडी आहे. म्हणजे महिला कोणत्याही क्षेत्रात कमी नाही आहे, प्रत्येक क्षेत्रात आहेत. तर ते बघून पण एक छान वाटलं की त्या स्वतः ST चालवतात आणि काही काही महिला तर मेकॅनिक पण आहेत. उमेश जसं मला सांगत असतो, तर भारी वाटतं. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.